डॉक्टर अर्चना पाटील यांचे रिनोवा स्किन क्लिनिक बालाजी दर्शन रिजन्सी सर्वम टिटवाळा येथे उघडले आहे. या क्लिनिकमध्ये त्वचेचे सर्व विकारांवर उपचार मिळतील. संक्रमण उपचार, लेझर केस, पिंपल उपचार, पिंपल खुणा, चामखीळ काढणे, त्वचेचे टॅग काढणे, रेषा आणि सुरकुत्या उपचार, केस प्रत्यारोपण, केसांच्या वृद्धत्वाविषयी उपचार, रोलर स्किन आणि केस संबंधी सर्व समस्यांवर एकाच ठिकाणी आपल्याला त्याचे निदान होईल.
नमस्कार, माझं नाव डॉक्टर अर्चना पाटील आहे. मी एक त्वचारोग तज्ज्ञ आहे. आम्ही टिटवाळ्यामध्ये रेनोवा स्किन क्लिनिक हे त्वचेविषयीबद्दल सगळ्यात पहिलं क्लिनिक इकडे स्थापित केलेलं आहे. आजकालच्या ज्या त्वचाबद्दल समस्या असतात, जसं केस गळणं, केस पातळ होणं किंवा दैनंदिन लाईफस्टाईलमध्ये जे आपण बघतो वांग येणं, काळे डाग चेहऱ्यावरती पडणं, ह्या सगळ्या गोष्टींसाठी आमच्या इकडे वेगवेगळ्या प्रोसिजर्स असतात. जसं का आपण पील्स बोलू किंवा काही लेझर्स बोलू, हे सगळे आपण इकडे ट्रीटमेंट करतो. कितीतरी लोकांना सनस्क्रीनविषयी जागरूकता नाही आहे, त्याच्यामुळे स्व त्वचा ठीक ठेवण्यासाठी सनस्क्रीन वापरणं हे खूप गरजेचं आहे. ह्याचं नॉलेज पण इकडे खूप तऱ्हेने आम्ही देऊ शकतो. दुसरी गोष्ट म्हणजे आपल्या इकडे वेरियस प्रोसिजर्स जसे हेअर ट्रान्सप्लांट किंवा केस पातळ होण्यासाठी हेअर रोलर्स आहेत, वांगसाठी पील्स आहेत, वेरियस मशीन बेस्ड ट्रीटमेंट्स आहेत. त्याच्यानंतर काही काही जणांना जर लाईन्स, रिंकल्स किंवा म्हातारपणी जे होणाऱ्या सुरकुत्या असतात त्याच्यासाठी काही इंजेक्शन्स आमच्याकडे मिळतात. त्याच्यानंतर खूप सारे लोक जे आहेत, काही जणांना आजकाल मॉडलिंग करायची असते किंवा काही जणांना छान दिसायचं असतं. बायका आजकाल रील्स पण छान बनवण्यासाठी, छान दिसण्यासाठी आपल्याकडे वेरियस फेशियल्स आहेत, मशीन बेस्ड मेडिफेशियल्स आहेत. तर टिटवाळ्यामध्ये सगळ्यात पहिलं स्थापित झालेलं हे त्वचारोग केंद्र आहे आणि हे आम्ही एकदम नॉर्मलाइज्ड लोकांसाठी, त्यांना अफोर्डेबल आणि परवडेल अशाच रेट्समध्ये आम्ही ते आणलेलं आहे. तर प्लीज सगळ्यांनी त्या बाबतीत हे घ्यावं आणि आमच्या स्किन क्लिनिकबद्दल इकडे ने नक्कीच एकदा भेट द्यावी. I think okay. तरी आम्ही नागरिकांना हेच आवाहन करू की त्वचाबद्दल आम्हाला सेवेसाठी एक संधी द्यावी आणि आम्ही तुमच्या त्वचेसाठी तुमचे जे काही प्रॉब्लेम्स असतील ते सॉल्व्ह करण्यासाठी इकडे नेहमीच आहोत. Thank you so much.